काय रे ए संजय, तुला सांगितलं ना ते माझ्या बहिणीचं काय ऐकू नको, तिसोबत लग्न करू नको म्हणून. हा, तू खरंच लग्न केलंय काय? हा, ही हार, ही बाशिंग, ही काय काय सगळी नाटकं काय येतं? तुला सांगितलं होतं का नाही मी? तुझा इथं जीव घेतो आता. तुला सांगितलं होतं ना माझ्या बहिणीपासून लांब राहा म्हणून सनी. हा, आमची इज्जत घालवतो का? आमच्या खानदानामध्ये असं चालत नाहीये मुलीने दुसरं लग्न केलेलं, समजलं का? आणि तू तिच्यासोबत लग्न केलं आणि आमचं नाक काटतोय का इथं? हा.
अहो आई, जाऊ ना पटकन सोडवा. हे बघितलं ना हनत्या ते. अहो आता ते शालिनी ताईसोबत लग्न केलेले आहेत, आपले पाहुणे आहेत ते. हा, आपले जावाई इथले घरचे तो काही हाणायला लागले ते. मी तर सोडवा गेले तर माझं स- मला तिकडे ढकलून दिलं, बघितलं ना? जावा लवकर तुम्ही सोडवा, सांगा त्यांना. ए सूर्य, सोड सोड. अरे तुला काय कळतं का नाही? हा, तुझ्या बहिणीचा नवरा आहे ते, तुझा दाजी आहे. हा, मेवड्याला हाणतो काय असा? हा, त्यांनी लग्न केलंय तुझ्या बहिणीसोबत लग्न केलंय म्हणजे तिचं कल्याणच केलं, वाटोळं केलंय काय ती? आणि कसलं तुझं नाक जातंय व्हय रे? सोड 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 लवकर.
नाही नाही आई, तुम्हाला सांगितलं ना हॉस्पिटलमध्ये ही ह्यानी तुला फोन करून बोलवलं आणि ही म्हणत होतं की तुम्ही शालिनीसोबत मला लग्न करायचं म्हणून. हा, अगं ही ह्याच्या आईवडिलांचं झाला ना, हे ना आपल्या शालिनीचं काय होणार आहे? अगं शालिनीला लग्न करून हे सोडून देईन कधीच. त्याच्यामुळे हे बघ आई, हे जे काही चुकीचं पाऊल उचललंय ना हे ह्याला कळायलाच पाहिजे. त्यामुळे ह्याला ना इथं चांगला हाणतो धुतो म्हणजे ह्याला कळल. हा, माझ्या बहिणीला फसवतो काय रे? हा, तुझ्या आईवडिलांना तुझ्या आईवडिलांची संमती घेतली का? माझ्या आईला हॉस्पिटलमध्ये अक्षरशः आणि तिला तू फोन करून बोलवतो एकटीला, आणि फोन करून बोलवून सनी परत अजून तिच्यावरच ब्लॅकमेल करतो. हा.
बघ सुरेश, सोड सोड लवकर. तुला खरं काय खोटं काय काय सुद्धा माहित नाहीये, सोड लवकर.
आई, काय खरं आहे? हं? काय खरं माहित नाही मला? जे काय तू हॉस्पिटलमध्ये सांगितलं ते खरंच आहे ना? हा, ह्यानेच तुला फोन करून बोलवलं होतं आणि म्हणत होता ना शालिनीसोबत मला लग्न करायचंय, माझ्या आईबापाला मी सांगणार नाहीये. हा, अगं ही जेलमध्ये त्या आईबापाला जर फसू शकतो म्हणल्यानंतर शालिनी तर ह्याच्यासाठी कोण आहे सांग ना. हा, हे बघ आई, मी तुला सांगितलं ना हे लग्न बिग्न काय तू मान्य नाही, मला तर मान्य नाही बघ अजिबात. हा, शालिनी ताईचं लग्न झालं होतं आधी त्या बाळूदाजीसोबत, काय झालं? सगळं उद्ध्वस्त झालं का नाही? आता परत अजून तेच तुला दिवस बघायचा असेल तर मग बघ बघ मग तुझी तू बघून घे मग.
अगो बाई, आता सुरेशला कसं सांगू की ह्याने नव्हतं फोन करून बोलवलं, मीच ह्यांना अक्षरशः दबाव टाकलाय लग्न कर म्हणून. कसं तरी बिचाऱ्याने लग्न केलं ना, आता ही काय मध्येच असं करायला लागलाय उद्योग. हा, हे बघ सुरेश, हे बघ, झालंय लग्न, आता लग्न झालंय, हाणून मारून काय फायदा नाही आता. हं? हे बघ, ऐक तर ऐक जरा, तू राग रागावर थोडंसं न- नियंत्रण ठेव. आई काय बोलणार, आईमुळं तर लग्न केलंय आणि आईकडं काय आहे बोलायसारखं, मलाच काहीतरी. हे बघ सुरेश, मी तुला सांगते ना, हे बघ, मी माझा माझा आयुष्याचा प्रश्न आहे, मी लग्न केलंय त्यांच्यासोबत. हा, आणि ते तुझे दाजीत, आणि माझ्या नवऱ्याला जर इथं काही किंमत नसेल तर मी आत्ताच्या आता इथून निघून जाते. त्यांच्या आई वडिलाच्या विरोधात लग्न केलंय, विरोधात म्हणजे अजून त्यांनी त्यांना माहित नाहीये लग्न केलंय न केलंय म्हणून, समजलं? ह्यांनी सांगितलं होतं की मित्राकडे चाललोय दोन चार दिवस म्हणून, म्हणून इथं मी दोन दिवस राहणार होते. पण जिथं माझ्या नवऱ्याची इज्जत नाही तिथं कशाला मी राहू? आई येते मी, आणि इकडे मी परत कधीच नाही येणार बघ.
अगं शालिनी ताई, तुला माहित नाहीये. हा, मला सांग, याच्या घरी एवढं पैसा पाणी हे आहे आणि आता तुझं आधी लग्न झालेलं आहे आणि तुझं आधी लग्न होऊन सनी पण तुझ्यासोबत लग्न करणार हा, म्हणजे ह्याची काहीतरी चाल असेल माहिती आहे ना तुला? हा, हे बघ, तू ह्याला आहे ना फसू नको तू. हे बघ, तुझ्यासोबत सगळे आहे आम्ही, तुला साथ देणारे सगळे, तर तू टेन्शन घेऊ नको. तुझ्यावर काय दबाव आणलाय ते सगळं खरं खरं सांग. हा, याला हाणून हाणून ही बरोबर आहे ना पोपटासारखं खरं खरं बोलायला लागल बघ.
हे बघ सुरेश, त्यांची काय सुद्धा चाल नाहीये. सांगितलं ना आईने तुला सांगितलं होतं ना की ते आम- आम्ही दोघं एकामेकावर प्रेम करतोय ना, आम्ही लग्न केलंय. हा, आणि हे बघ, मध्ये पडायची काय तुला गरज नाही, तू तुझा तुझा संसार बघ, समजलं?
अगं शालिनी ताई, तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, तुझं भलं व्हावं हेच वाटतं ग मला, म्हणून मी तुला सांगतोय ही माणूस तुला फसवणार आहे म्हणून तुला सांगतोय मी.
हे बघ सुरेश, माझं भलं कशात आहे कशात नाहीये ते माझी मला कळते, तू सांगायची काय गरज नाहीये. हं? जसं लग्न झाल्यापासून तू किती अक्षरशः बदललाय ना, तू किती आईला इज्जत देतोय, अं, बाबांना इज्जत देतोय, मला किती इज्जत देतोय हे मला कळालंय. हा, त्याच्यामुळे का नाही तू तुझं तुझं संसाराचं बघ. हं? इथून जा, माझं आयुष्य मी लग्न केलंय ना, त्यामुळे तू मला तुझी अजिबात काय सुद्धा मला अं, चांगुलपणा नको आणि काय नकोय. हं? मला कळतं माझी मला.
अगं शालिनी ताई, पण तुझ्या आयुष्यात मी चांगलंच बोलत होतो अगं.
सांगितलं ना मी इथून जा म्हणून, माझ्या डोळ्यासमोरून आताच्या आता जा. रश्मी, तुझ्या नवऱ्याला घेऊन जा इथून जा. हो ऐका तुम्ही, नंतर बोलू आपण, चला चला तुम्ही इथून चला. हं? उगाच तमाशा करू नका. आता ते तुम्हाला सांगितलं ना, हे बघा शालिनी ताईचं लग्न झालेलं आहे, आता इथून पुढे काय बोलायची काय गरज नाही. तुम्ही तुम्ही चला जरा, चला माझ्यासोबत चला जरा इकडे, बोलायचं मला जरा.
काय हो काकू, हे असं स्वागत का? तुमच्या पुरीसोबत मी लग्न केलं, तिचं आयुष्य आहे ना चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय आणि घरी आल्यानंतर असं स्वागत? हा, मी मी काय थांबत नाहीये, जा तुम्ही शालिनीला घेऊन माझ्या आईवडिलांकडे, काय सांगायचं ते सांगतो. तसं आजचं उद्या मला ते सगळं फेस करावंच लागेल, त्यामुळे आता इथं काही येत नाही मी कधीच, आणि जातो घेऊन शालिनीला.
हो नाही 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 जावई बापू ऐका, रागाला जाऊ नका, रागाला जाऊ नका. हां हे बघा, म्हणजे माझ्या पोराला सुरेशला माझ्या नवऱ्याला काहीच माहीत नाही आहे ना. हां हे बघा, असं काय करू नका. तुम्हाला तर माहिती आहे ना डॉक्टरने काय सांगितलं की माझ्या जर डोक्यावर काय परिणाम झाला तर मी जीवाचं काहीतरी कमी जास्त करून घेईन असं म्हणताय तुम्ही. हां आता तसं काय करून घेणार नाही, कारण तुम्ही माझ्या पोरीसोबत लग्न केलंय, तिचं कल्याणच होणार. हां हे बघा ऐका ऐका, तुम्हाला कोणी काही म्हणणार नाही, तुम्ही दोन चार दिवस इथं राहा, हां इथं राहा आणि मग जावा तुम्ही. हां ऐका तुम्ही, ऐका जरा, प पाया पडते मी तुमच्या जावाय बापू.
हे बघा काकू, बाद झाला, जेवढा तमाशा झाला तेवढा पुरेसे झाला. हं? त्याच्यामुळे मला आता आहे ना काही इथं थांबायची काही गरज नाही असं वाटतंय. मी शालिनीसोबत लग्न केलेलं कुणाला आवडणार नाही, कुणालाच आवडलं नाही, मेन म्हणजे तुम्ही सोडून कुणालाच आवडलेलं नाही, त्याच्यामुळे आहे ना मला इथं काय थांबायची काही गरज नाही असं वाटत. शालिनी बॅग भरपट कर ना, मी बाहेर थांबतोय, चल जाऊ आपण. तसं आपल्याला ह्या बघ इथं मला सासरवाडीत काही राहायचं नाही. हं? चल, तुला कधी ना कधी तिकडे जावंच लागणार, त्यामुळे चल लवकर आत्ताच.
शालिनी शालिनी बाळा तू तरी सांग की अगं, हां सांगा तू तर पाहुण्याला फक्त. बरं ठीक आहे, दोन दिवस दोन दिवस राहा, दोन दिवस राहा म्हणावं, मग मग जावा ना. हां असं हे बघ, असं रागा रागा राग नका जाऊ, भांडणं करून हे नका जाऊ. मी मी बोलते ना सुरेशसोबत, रश्मीसोबत, हां तुझ्या बाबासोबत बोलते ना मी व्यवस्थित, त्यांना थोडं समजायला वेळ लागेल. अचानकच आता मला सुद्धा माहीत नव्हतं तुम्ही अचानकच लग्न करून येणार म्हणून सनी, म्हणून थोडा धक्का बसला ना त्यांना. तुम्ही समजून घ्या जरा. हां सांग ना, सांग संजय रावाला सांग जरा तू. आई मी काय सांगणार आहे, बघितलं ना सुरेशने किती तमाशा केला. हां एवढा कसा बदललाय ग, एवढं कळायला पाहिजे ना सुरेशने, सुरेशला कळायला पाहिजे की बाबा नाही आता शालिनीसोबत तिने लग्न केले, आपल्या बहिणीसोबत लग्न केले म्हणल्यानंतर तो आपला मेहून नाही दाजी आहे, कसं हाणावं एवढा तर विचार करायचा ना त्याने. हां अगं लग्न नव्हतं नसतं केलं ना, समजा तो आला असता मला काय बोलला असतं तर ते हाणलं असतं तर ठीक आहे, पण लग्न झालंय ना, मी आम्ही गळ्यात हार आहे, माझ्या डोक्याला मंडवळ्या दिसतात का नाही येते, आणि कुशाला हाणलंय. हे बघ आई, मी काय बोलू नाही शकत आहे, आणि मला असं वाटतं की संजय राव बोलतात ते बरोबर आहे, मी काही इथं थांबून काय फायदा नाही आहे, मला असं वाटतं आम्ही निघायलाच हवंय आणि परत इकडं येईल असं वाटत नाही. बघ तू अपेक्षाच करू नको. हं? माझं लग्न झालंय आता, ते माझा नवरा आहे आणि मी नवऱ्याच्याकडेच राहील, आणि तुझी पोरगी मिली असं समजून जातो आता.
अगं शालिनी, पण मी कुठं काय बोलली? हा, मी बोलली का काय? माझी मान्यता आहे ना. अगं संजय रावने तुम तुझ्यासोबत लग्न केलं ते मी तर अक्षरशः माझ्या मनातली बात केली त्यांनी. हा, हे बघ ऐक तू ऐक बरं, ठीक आहे, जायचंय ना, नका राहू तुम्ही. हा, पण थांबा जरा, हा तुमच्यासाठी स्वयंपाक पाणी थोडं करते आणि मग जेवण करून जावं मग. हा
आलं नाही, मी बाहेर थांबतोय, लवकर बॅग ही आवर, बॅग भर आणि लवकर चल. हं? मला इथं एक क्षण सुद्धा आता थांबायचं नाहीये. हं? लय भारी स्वागत केलं इथं.
अहो अहो जावाय बापू, जावाय बापू, अहो थांबा. अगं बाया, जावाय बापू तर रागाला गेलं बाया. आई हे बघ, सुरेश जे काय वागला का नाही लय चुकीचं वागला बघ. एवढं हाणायचं बिनायची काय गरज नव्हती, त्यांनी लय चुकीचं केलं. त्यामुळं का नाही संजय रावाचा राग आहे ना बरोबरच आहे बघ. विचार कर ना, अगं त्यांच्या बहिणीचं त्यांनी कल्याण केलं, माझ्यासोबत लग्न केलंय. माझं आधी लग्न झालेलं असताना सुद्धा त्यांनी माझ्यासोबत लग्न केलं. त्यांचं लग्न झालं होतं का? नव्हतं झालं. त्यांना काय कमी आहे? एवढं दिसायला चांगलं, पैशा पाण्याने एवढं श्रीमंत आहे, त्यांना किती चांगली माझ्यापेक्षा मुलगी भेटली असते का नाही? पण केलं ना माझ्यासोबत लग्न. हे सूर्याच्या डोक्यात जरा थोडंसं त्याला सांग जरा. हे बघ आई, तू टेन्शन घेऊ नको, हं? मी तुला फोन ही करत जाईल आणि भेटायचं म्हणलं नव्हतं तू तिकडेच येत जा. मी काही इकडे ह्यांची थोबाड बघायला येत नाही येत बघ. जसं हे सूर्याचं लग्न झालंय ना तसं ते बाय बायकोचा बैल झाल्यासारखा झालाय. कुशाला मी लग्न केलं ना, नवऱ्याला कुशाला हाणलंय, ह्याला लाज कशी वाटत नाही? आई निघते मी. पोरी नीट राहा बाई, आता तुझं लग्न झालंय, मी अक्षरशः लय आनंदी आहे बघ, खरं सांगते लय आनंदी. नको बोलू दे तुझा भाऊ, नका बोलू दे भाऊजाई, नका बोलू दे, तुझी आई आहे की जिवंत. हा तुझ्या बाबांना सुद्धा लय जीव आहे बघ तुझ्यावर, उगं तेवढ्या पुरतं बोलले ते ते, पण टेन्शन घेऊ नको. असा नवरा तुला खाणार शोधून सुद्धा सापडणार नाही. पैशावाला हाय, श्रीमंत हाय, काळजी घे बाय. आई तू काळजी करू नकोस, काय काळजी करू नकोस बघ, सगळं व्यवस्थित होईल. होय बाई पोरी, नाही काळजी करत. फोन कर बघ, पोचल्या फोन कर. हा आता मला लय टेन्शन आलंय, तुझे सासू सासऱ्यांना माहीत नाहीये कशी करतील, काय वागतील, घराबाहेर काढतील का काय तुम्हाला? जर घराबाहेर काढलं तर तुम्ही कुठं जाणार, कुठं राहणार, ह्याचं एक टेन्शन आलंय बाय मला. फोन करून सगळं सांग बघ. तुझे सासू सासऱ्यांनी तुम्हाला घराबाहेर काढलं तर बिंदास इकडे ये बघ, बिंदास इकडे ये, आपलं खूप मोठं घर आहे, आईचं घर आहे हे. त्या सुरेशचं त्या रश्मीचं काय सुद्धा ऐकू नको बघ. आई टेन्शन घेऊ नको, निघते मी, करते फोन तुला. शालिनी बाळा काळजी घे बाय. सासू सासरे कसे आहेत काय आहे मला तर काय माहीत नाही, तुला काय माहीत नाही. मला माहीत नव्हतं की संजय राव तुला घेऊन सनी असं अर्जंट लग्न करून येतील म्हणून, पण चांगलीच गोष्ट झाली, जाऊ दे, लग्न तरी झालं ना, एकदा लग्न झालं. आता काय तुझे सासू सासरे हे सगळे मान्य करतील हळूहळू, टेन्शन नको घेऊ. हं? फोन कर, हं? फोन कर, चल मी बाहेरपर्यंत सोडवा येते तुला आणि बघते ह्या रश्मीला सुरेशला बघते मी. हं? हाणलं ना संजय रावला, हाणलं ना, बघते मी, थांब.
शालिनी बाळा, बाळा नीट राहा ग बाय. फोन कर, फोन कर पोचल्यावर. माझ्या लेकराचं लय हाल चालल्यात बाई, व्यवस्थित संसार कर सोन्या.
काय आहे? काय महत्वाचं बोलायचंय तुला? सांगितलं ना, त्या भामट्याला अक्षरशः असा धुतला असता ना. हा, ती शालिनीला फसवतोय, शालिनीताईला फसवतोय आणि शालिनीताई फसली जातीये. हा, एवढं कळत नाही का? शालिनीताई अचानक ती न सांगता लग्न करतोय, लस न सांगता. कमीत कमी मला तर सांगायला पाहिजे होतं ना. हॉस्पिटलमधून मी त्याला सांगितलं त्याला सांगितलं की म्हणलं आईला हॉस्पिटलमधून मी घेऊन जातोय आणि मला घरी आ- आलं तर इथं असं कळतंय ही लग्न करायला गेलाय आणि लग्न करून आ, घेऊन आला माझ्या बहिणीला इथं.
हे बघा, ऐका ऐका सुमेशी बाबा ऐका. तसं पण शालिनी ताई का नाही कधीतरी कुणासोबत तरी लग्न करणारच होती, माहिती आहे का तुम्हाला? शालिनी ताईचं आणि त्यांचं आहे ना लय दिवस आहे ना हे असं लपाछपीचं अं, भेटणं बोलणं चाललं होतं, तुम्हाला माहिती आहे का? आणि ही शालिनी ताई आहे ना कधीतरी पाऊल उचलणारच होती, तुम्हाला सांगितलं का? मला सगळं माहीत होतं. त्या संजयसोबत तिचं अफेअर चाललं होतं, सारखी फोनवर बोलत होती, माहिती आहे का? मग आता पळून जाऊन लग्न करण्याऐवजी जाऊ दे ना, कधीतरी केलंच आहे ना लग्न. शालिनी तर काय चांगले नव्हते. आणि तुम्हाला हो का, तुम्हाला तसं वाटतंय ना, किती दिवस ते आपल्यापाशी आहे ना, किती दिवस राहणार आहे इथं? हं? आपण काय तिला आयुष्यभर सांभाळणार आहे का? नाही सांभाळणार ना. तुमच्या बहिणीला आपलं सम- सांभाळणार आहे का आयुष्यभर? सुरमिशा झाली, आपल्याला मुलगी झाली, तिचा भविष्याचा विचार करायला नको का आपल्याला? कवर बहीण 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 करत बसताय, बाद झालं बहीण बहीण करणं. तुमचं लग्न झालंय, मुलगी तुम्हाला एक. विसरलं का? बरं झालं उलट ती गेली इथून पिढा एकदाची, ती बरं झालं.
काय काय बोलती रश्मी तू? काय तू डोकं तर ठीक आहे ना तुझं? शालिनीताई अशी त्यातली काय नाहीये, माहीत आहे ना? तसं काय सुद्धा न तसं कसं असतं तर मला पहिलं सांगितलं असतं की सुरेश, मी ह्या पोरावर प्रेम करते आणि ह्यासोबत लग्न करणार आहे. मी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो ना त्यावेळेस मी सगळं कळाले. ही काय झालं, आईला फोन केला होता ह्या संजयने, आईला फोन केला, ती डायरेक्ट म्हणला की माझं प्रेम आहे तुमच्या शालिनीवर आणि तिच्यासोबतच मी लग्न करणार आहे आणि माझ्या आईबापाला माहीत नाही तर आईबापाच्या विरोधात जाऊन करणार हे असं म्हणलं होता, माहिती आहे का? मग आईला ही सगळं ऐकून सनी शॉक बसला आणि आईला चक्कर आली आणि आई हॉस्पिटलमध्ये होती, माहिती आहे का? आता ती शालिनी ताईला कळायला पाहिजे ना ही फसवतोय भामट्या म्हणून सनी, हे कोणी सांगावं?
हे बघा सुरमेशीचे बाबा, तुम्ही सारखं बहीण बहीण करू नका बरं का. मी आहे ना माझ्या आईबापाला सोडून आले ना आणि तुमच्यासोबत लग्न केलंय ना मी. हा, आपला विचार करायचा का नाहीये का बहीण बहीणच करणार आहे तुम्ही? बाद झालं बघा. हे बघा, आपल्याला आता आपल्या म, पुरीसाठी भविष्यासाठी तिचा विचार करायला पाहिजे. आयत्या टायमाला कोणी सुद्धा आहे ना लोकांसमोर हात जर पसरला ना तर भीक घालणार नाहीयेत, एवढं लक्षात ठेवा. हं? शालीन ताई जाते ते चांगलं झालंय, तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि तुम्ही त्यांच्यामध्ये पडू पण नका. बघितलं ना कशी बोलली? हा, तुमची आई तरी तुम्हाला साथ देते का, चांगलं बोलते का? आणि शालिनी त्या काय म्हणली? अरे सूर्यस तुझं तुझं बघ म्हणली, माझ्या आयुष्याचा एक प्रश्न आहे म्हणली, माझी मी बघल. तुमचा अपमान केलाच ना, तुम्ही का तिची एवढी कदर करताय? मला सांगा, त्या तुमच्या बहिणीला तुमची काळजी आहे का? नाहीच काळजी ना. आणि मग एवढं लग्न लग्न- लग्नाचा निर्णय घेतला, एका शब्दानंतर भावाला सांगावं असं वाटलं नाही का तिला? हं? सांगितलं का? नाही सांगितलं ना. मग तुम्ही तिला कशाला एवढी किंमत देताय? हा, अहो मी बायको आहे, तुम्हाला सुखा दुखाला साथ मीच देणार आहे, तुमची बहीण येणार नाही एवढं लक्षात ठेवा. आणि आपल्याला सांगितलं ना, आपली एक मुलगी, तिचा भविष्याचा विचार करायचा आपल्याला, तुम्ही त्याच्यामध्ये काय पडू नका. ती तुमची ती ती बहीण आणि ती ती, अं, तुमची आई आणि ती त्यांचं त्यांचं ती अं, बघून घेतील, अजिबात मध्ये पडू नका. सांगितलं ना मी तुम्हाला.
रश्मी काय बोलतीय? किती जर झालं तरी आहे ना ती माझी बहीण आहे आणि तिला काळजी कशी वाटली नाहीये? हे बघ, तुला माहित नाहीये.
बाद झालं सुरमेशी बाबा, बाद झालं. हा, हे तुमचं बहिणीचं पुराण आहे ना, बाद झालं. नाहीतर हे बघा मी काय करते माहिती आहे का, तुम्हाला जर माझं नसेल ऐकायचं तर मी बॅग भरते आणि माझ्या आईबापाकडे ना कायमच जाते मी माझ्या पुरीला घेऊन सनी. मग तर झालं ना. हं? त्यामुळे मी तुम्हाला अजून सांगते, आपला संसार बघा, ती बहिणी बाळा ती तुम्ही ये ना आता लांब ठेवा, बाद झालं. केलं एवढं लग्नाच्या आधी आहे ना त्यांना भरपूर आहे ना करून दिलं, हे केलं, पैसा पाणी भरपूर त्याच्यावर खर्च केला, आता बाद झालं. हा, आपल्याला एक मुलगी, तिचा विचार करावा लागेल. बाद झाला आता त्यांचं बहीण अं, पुराण तुमचं.
अगं, काय बोलती रश्मी? हा, माहेरला जाईन म्हणजे काय धमकी देते काय तू? बरं ठीक आहे, ती शालिनी आणि ती ती आई आणि ती ती बघून घेतील. ठीक आहे बाबा, आपण आपल्या संसाराचा विचार करू. हं? ठीक आहे, मुलीचा विचार करू, तिच्या भविष्याचा विचार करू आणि माझ्या क्यूट बायकोचा. हं? मग तरी झालं ना. आता तू सारखं सारखं म्हणू नको बरं मी माझ्या आईबापाकडे जाईल, आईबापाकडे जाईल. काय तू पण लगेच.
ठीक आहे, नाही बोलत. पण हे बघा सुरमेशीचे बाबा, आपल्याला मुलगी आहे आणि आता हे बघा आपण नवरा बायको आहे, आपण आपला आपला विचार करायचा. बाद झालं. ती शालिनी म्हणणारे तुम्हाला माहिती आहे ना तुमच्या बायकोला किती त्रास दिलाय म्हणून. आता बघा मी जर तिला काय बोलते का सांगा बरं. ती शालिनी ताई मला सारखी घालून पाडून घालून पाडून बोलत असते माहिती आहे का, तुम्हाला माहित नाही, तुम्ही बाहेर असतात. पण आता तिचं लग्न झालंय आणि तुम्ही अडवताय, तिला काय घरात ठेवायचं का सांगा बरं. आता आपण आपला आपला संसाराचं बघायचं, लोकांचं कुणाचं सुद्धा टेन्शन घ्यायचं नाही. ती बहिणी बाळा तिकडं मरू दे तिकडं, हं? आपण आपलं फक्त विचार करू आता.
ठीक आहे रश्मी, कुणाची बहीण आणि कुणाचा भाऊ, शेवटी साथ देणारी तर बायकोच असते आणि आपला संसार आणि आपण भलं. मी आता कुणाचाच विचार नाही करणार, नाही आईचा करणार, नाही ते शालिनी ताईचा करणार. तू म्हणते तेच बरोबर आहे बघ.
मग मी तुम्हाला तेच सांगते. आता तुम्ही बघा बरं, माझ्या आईने तुम्हाला आहे ना एवढी महागाची गाडी घेऊन दिली का नाही? भले तुम्हाला आवडली नाहीये, पण मला सांगा माझी आई सुद्धा किती विचार करते बरं. आणि ती गाडी आहे ना फक्त आहे ना आपल्या तिघांसाठी दिली आहे, आपल्या मुलीसाठी आणि आपल्या दोघांसाठी. कुणाला त्यातमध्ये आहे ना फिरवायचं नाहीये. तुमच्या बहिणीने मागून नाही तर तुमच्या आईने कुणाला सुद्धा द्यायची नाहीये. माझ्या आईने एवढी मेहनत करून दिली, ती आपल्याला दिली आहे, दुसऱ्यांना दिलेलं नाही माहिती आहे का. त्यामुळे ना तुम्ही ना तुमची आई दिसते तशी नाहीये. आई म्हणणारे सुद्धा लय चॅप्टर आहे, त्याला फक्त लेकीचा पुळका आहे, लेकाचा काय सुद्धा कदर नाहीये माहिती आहे का. लेकाचा संसार कसा आहे चालतोय कसा नाही, उद्ध्वस्त झाला ना तुमच्या आईला तरी काही फरक नाही पडत आहे. फक्त ती शालिनी शालिनी माझी लेक माझी लेक एवढंच पडलंय तुमच्या आईला माहिती आहे का. मला मला माहित आहे तुम्ही बाहेर असतात, पण मला सगळं माहित आहे माहिती आहे का. तुमचे प्रेम नाही करत तुमची आई, फक्त लेकीवर करते बघा.
बरोबर बोलती रश्मी तू, मी कुणाचा विचार नाही करणार. एवढं आहे ना तुझ्या आईने का फोर व्हीलर दिली आणि आहे ना आईला काय सुद्धा फरक नाही. अगं तुझ्याविषयी आणि आहे ना तुझ्या आईविषयी, म्हणजे शांताबाई तुझी आई म्हणणारी, तिच्याविषयी आई किती घाण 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 काना चाड्या करत होती, बोलत होती. आणि आता फोर व्हीलर दिली तर तिला अक्षरशः तुझी आई गोड लागायला लागली. आईने माझ्यावर कधीच प्रेम नाही बघ केलं. खरंच रश्मी, तू माझ्या आयुष्यात आली आणि मला खरं प्रेम काय आहे ते कळालं बघ. खरंच आईला फक्त आहे ना त्या फक्त मुलीवर मुलीवरच प्रेम करायला येतं, मुलावर नाही.
बघा सुरेशजी बाबा, मला माहित आहे तुम्हाला आहे ना खरं प्रेम आहे ना कधी तुमच्या आईने दिलंच नाहीये. तिने फक्त आहे ना तिच्या मुलीवर प्रेम केलं. पण आता मी आली ना तुम्हाला साथ द्यायला, खरं प्रेम करते मी तुमच्यावर, म्हणूनच मी तुम्हाला सांगत असते की बहीण आई कोण कोणाचं नसतं बघा. तुम्ही आई आई करताय ना, पण ते आईला आहे ना अजिबात तुमची माया नाहीये, फक्त ते शालिनी ताईवर माया करते बघा, तिच्यावरच प्रेम करते. म्हणूनच सांगते मी, तुम्ही त्यांच्यामध्ये पडू नका. त्यांना जसं काय करायचं आहे ना ते करू द्या फक्त. हं? अजिबात टेन्शन घेऊ नका, आपण आपला आपला संसार बघायचा.
अरे रश्मी, तू म्हणते तेच बरोबर आहे. जाऊ दे. आपलं पिल्लू कुठे आहे? हं? सुरमीच्या कुठे आहे? झोपली आहे का?
झोपली आहे, पण बापाला काय आहे का माया पिलाची? हं? जेव्हा बघल तेव्हा बहीण बहीण करता. आता इथं हिथनं पुढे आहे ना ती बहीण बिहीण गेली उडत बघा. तिने तिचं तिचं केलंय लग्न, तिचं तिचं पोरगं तिचं लपडं होतं, त्या पोरासोबत लग्न केलंय. हं? आपण आपल्या संसारामध्ये खुश करायचं, खुश राहायचं.
हम्म, ठीक आहे बाबा आता. हं? चालेल.
बाई, रश्मीच्या मनात एवढं हा म्हणजे सुरेशला ही भडकवतीय. सुरेश तरी म्हणलं माझं पोरगं लग्नाच्या आधी अजिबात नव्हतं, किती ते शालाने ताईवर जीव टाकत होता अक्षरशः, अजिबात अजिबात असं नव्हतं. पण ही बाई मला वाटतं सुद्धा नाही की रश्मी भडकवते म्हणून. हा म्हणे माझ्या गा काय आईने गाडी दिली आणि आपल्या तिघांसाठी. अगो बाया, कशाला बाया तुझ्या गाडीत बसू बाया, हा, कुठं हौस आहे मला? हा एवढं तुझं खालचे विचार रश्मी. आई खरंच बाय बाय. आणि सुरेश कुशाल म्हणतोय की मी प्रेम नाही करत. अरे आईला र पोरग आणि पोरगी हा सगळी लेकरं सारखीच असतात. सुरेशच्या बाबांना लय पुळका, सुन लय माझी चांगली, सुन लय माझी चांगली. अहो सुनाचं खरं रूप तो ना तुम्हाला माहीतच नाही बघा सुरेशचे बाबा, मला माहीत झालंय. मी म्हणलं असं विचारायचं जावं म्हणलं की बाबा सुरेश का हाणलं बरं त्यांना, शालिनीने लग्न केलं होतं. पण ही रश्मी खुशखुशाल माझ्या पोराला कान भरते बाई. हा बहिणीकडे लक्षच नाही द्यायचं आणि आईकडे लक्षच नाही द्यायचं. अगं तुझ्या आई वडिलांना तुझा तुला पण आहे की एक भाऊ, हा ती बंटी म्हणणार आणि त्याचं लग्न झालं आणि तुझ्या जर शांताबाईला आणि तुझ्या त्या बापाला बाहेर काढलं असं बोललं तर कसं वाटेल ग? चांगलं नाही करत रश्मी, तू चांगलं करत नाही अगं, लय आतल्या गाठीची बघ. आ सुरेशच्या बाबाला आहे ना कधी ना कधी कळलंच तुझा चेहरा.